उतटली लोक, दोन दारुडे रस्त्याने ढुलत निघले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तो होऊ शकत नाही. म्हणला का? मी आज राजीनामाच दिला नाही. काय करता का? अहो, एक भोंगळा दारुडे रस्त्यानं आला, भोंगळा पुरा मोकळा, सिग्नल नाही, ट्रॅफिक नाही, मोकळा. आणि एक लंगोटी लावून आला ना, हा मोकळा त्याला म्हणतो, तो लंगोटी लावेल त्याला म्हणतो, अरे का मोकळा हिंडतो, ही घे लंगोटी, दोन्ही मोकळी. माणसं भांबवलीत महाराज. ए पोरांनो खाली येऊन बसा रे, इथे बसा ना समोर. ती लई ना गट असती महाराज ती मंडळी. ही लहान आली पोर, ही साधी नका समजू तुम्ही. अहो एका पोराला गुरुजीनं प्रश्न विचारला, 52 गावाचे नाव सांगते कार्ड, म्हणलं 40 गाव बारामती झाले न 52 गुरुजी पाहतच राहिले. अहो एक पोरग लय नमुने आहेत महाराज. एक पोरग रस्त्याच्या कडेला म्हैस चारत होतं. मी गेलो आणि त्याला म्हणलं म्हैस दूध देते का रे? तो म्हणला देत नाही, काढावं लागत. अहो लय नमुने आहेत महाराज. एका पोराला गुरुजीने सांगितलं लिहि 1 2 3 4 5 6 7 8 9 10, आणि त्यांनी लिहिलं. गुरुजीने सांगितलं लिहि 1 1 11. तो म्हणला मी लिहिणारच नाही. म्हणला का, खालचं जगल का? लय नमुने आहेत महाराज. एकाच्या घरी मी गेलो आणि चहा पेता पेता एक मला म्हणतो कीर्तन तुमचं आहे का? मी म्हणलं हा. मग तो म्हणला आपला प्रश्नाचं उत्तर द्या. मी म्हणलं आलं तर देईल बा. तो म्हणला नाही, नाही आलं तर 200 घेईन. मी म्हणलं देईल बा. मग त्याने मला प्रश्न विचारला, उभा राहायला बसला नाही आणि गेला आला नाही, आपली दाखलच बंद झाली. मी म्हणलं नाही येत बा. तो मला साधं कळत नाही का, तू का वैकुंठाला गेला आला नाही आणि पांडुरंग उभा राहायला बसला नाही? द्या 200. बोंबलं दिले 200. आणि 200 घेतल्यावर तो म्हणतो अजून एक विचारू का? आता एवढी चिरल्यावर काय चिरीत भाऊ? तो म्हणला नाही 200 एक एक फ्री. मग त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, माणूस एका पायावर कधी उभा राहतो? मी म्हणलं नाहीच बुवा. तो म्हणला साधं कळत नाही का, चड्डी नेसतो ना? ओ लई नमुने आहेत महाराज, लई नमुने. एक पोरग शाळेतले बडबड करायचं, त्याला गुरुजी म्हणले उठ, कोणाला रे तू, कोणाला आहे? तो म्हणला कोणाला असं काय घेणं आहे? मग त्याला गुरुजी म्हणले तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. ते कार्ट गुरुजीला म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तो म्हणला खोटं बोला ते काय, रविवारी सुट्टी राहती. आता या लई नमुने आहेत महाराज. हात एक, बोलले 2, हसणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8. आणि विचार चांगला करा. समुद्राला आग लागली तर माशी कुठे जातील, काय विचार आहे? तू का पागल बिगल झाला का काय? समुद्राला आग लागली तर माशी कुठे जातील? दुसरा मला माशी झाडावर चढतील, काय डोकं आहे? तिसरा मला झाडावर चढायते का म्हशी का, म्हणजे म्हशी झाडावर चढाते का? क्षणक्षणी हाती करा विचार, हात एक, बोलणे 2, हसणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8, बुद्धी 9, पुण्य 10, कर्म 11, देवांना मिळालं नाही 12, देव इच्छा करतात 13 आणि आज देवा हे 14. बस. आणि याला देवच व्हायचं असेल तर निर्व्यसनी बनण्याचा प्रयत्न करा. आणि काय दारू बिरू मध्ये माझ्या यो बायकून आणायचं, मित्रांनी कासवायचं, तरी आपण हे काय? अरे 100 वर्ष कोलाहून जगण्यापेक्षा 5 वर्ष जगा, पण वाघ होऊन जगा. काय जगायचं त्याला, हे काय किंमत त्याला? आणि या 14 गोष्टी माणसाकडे आहे, म्हणून गाथा माणसासाठी आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा संपला, दुसरा मुद्दा सुरू झाला आहे. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं पाऊस आलाच नव्हता. हा, कीर्तनातला दुसरा मुद्दा सुरू झाला. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्र्यान बसायत नाही, ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगडीवर करून गुढी फाकवा, याच नाही, याचच नाही. ओ लांबू भरायचं, चांगला चप्पल जोड बाहेरचा, पण भामटेवणी आपल्या कीर्तनाला बसायचं नाही. इथे येऊन असं बसवतोय आणि तसंच मी याला मग आपल्या कीर्तनाला भामटीने बसायचं नाही. आपल्या कीर्तनाचं दुसरं वाक्य बोललं जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. भामटीने आपलं कीर्तन ऐकायचं नाही. आणि माणसाची काय गॅरंटी? गॅरंटी काय माणसाची? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर बदलून देईन. अहो ही बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच मी ह्याला. बरं बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी? होल्डर मध्ये बसवाय गेला व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. नाही म्हणून चिंता करायची नाही महाराज. आयुष्यात 4 वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात 4 गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात 4 गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. 2, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. 3, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि 4, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. 2, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं ही तुम्ही केस काळी का करता बरं?
तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? नाही. मग हातानासाठी करता कशाला बा? 2, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. 3, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि 4, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. अहो 80% आमचे कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलं. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळं झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर माय पापीची बापन मला 3 वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाचे कीर्तन ढस ढस रडले गो बाई, ढस ढसा रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना 3 वेळा लाईट बंद करून हल्ली, तुला काय माहिती बाई? नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबरी नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. अहो अरे, ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्धाश्रमात. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आहे. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन, आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं ते, आम्ही रविवार भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसली हे कोण आहे? ही तिची वडील आहे. अरे अरे तू दे ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो? आणि त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया।
कोई ना माने आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया।
आणि लोक म्हणतात जग सुधारलं, हर काय डोंबलं सुधारलंय. धोता गेला आणि पायजमा आला, पायजमा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक. आता इथवर चालय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. अहो चिंताच करायची नाही, आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून काय उपयोग नाही. अहो एक दिवस सगळ्याला जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा. अख्खा महाराष्ट्र फिरलो महाराज, पण आमच्या शशांक दादा जैननी जेवढं असं गोड नियोजन केलंय ना, याच्यासारखं नियोजनच पाहिलं नाही महाराज. काय महाराज, त्यांची रात्रंदिवस त्यांची धावपळ आहे. हा एवढं गोड नियोजन दादांनी केलंय, म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. हा, आणि आमचे काय हा अरे आमचे दादा आहेत, आमचे अशोकजी दामले. एकदा आमचे दादा यांचं सुद्धा या ठिकाणी हे सर्व सहकार्य या दोघांचं या ठिकाणी एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायची. आमचे अशोक दादा आहेत. हा हा गोड नियोजन केलंय म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. खूप नियोजन पाहिले महाराज, पण एवढं सुंदर नियोजन नाही पाहिलं. पण आता पावसाने साथ नाही दिली, त्याला आपण काय करणार? हा गोड नियोजन केलंय म्हणून दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विढाला.
अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाले गुणीजन मंडपवाले बाय, सिटीवाले महिला पुरुष बाय, गटाची बाय, अंगणवाडीची बाय, सासू लोकांची मारणार बाय, कॉलेजचे पोरी पळून जाणार पोरी, बापुलीचं दाखवणारी पोरी, बेवडे बिवडे, जुगारी बिगारी, पुढारी बिढारी. उद्या म्हणायने कोण मा नाव नाही घेतलं, ते आईला मी कीर्तनाला नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये रामनवमी निमित्ताने एवढं सुंदर असं नियोजन आमच्या शशांक दादा जैननी केलं आहे. आमचे अशोक दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. ह्या दोघांनी मिळून हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केले म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आता त्यांनी दोघांनी सुद्धा आपलं कीर्तन ठुलं म्हणलं त्यांना 100 वर्ष बेव नाही. आमचे अशोक दादा, आमचे जैन दादा, आता दोघांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष बेव नाही. नाही नाही, माझ्या कीर्तनाची खूबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर तो माणूस 100 वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बंगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा, आणि उन्हाळ्यात ठेवलं तर पावसाळ्यात पावसाळा होऊन जातो. विनोदाचा भाग सोडा महाराज, पण सुंदर असे या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय. पण पाऊस आला, गोड नियोजन केलंय. पुन्हा एकदा दादांना धन्यवाद देतो. आणि आज कीर्तनाला घेतलेला मग तुकाराम महाराजांचा आहे. तुकोबाराय कोण, काय शिकवलंय तुकोबारायांनी आपल्याला, काय सांगतात तुकोबाराय? 42 वर्षाच्या इतिहासात 8 पिढ्या परमार्थ केला, 8. आणि 8व्या पिढीला बोल्लोबाच्या घरामध्ये 3 मुलं जन्माला आली, सावजी, कानोबा आणि तुकोबा. सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला, सावकारकी गायब झाली. जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून नेलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दब्यानं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. तर तुकोबारायचं पोरग आजारी पडलं महाराज, आणि तुकोबारायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या, अर्धा माठ पाणी मिळालं हे. आणि तिकडून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा. मारले बंबाजीनं मला, मी नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, मी नाही रडलो देवा. 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा, मी 13 दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला 13 दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराय म्हणतात.
अरे सगळं सोडा, पण आपण आपला धर्म सोडायचा नाही, हे तुकोबारायांनी आपल्याला शिकवलंय. टाळी सुद्धा वाजवत नाही. हो, तुकोबारायांनी आपल्याला शिकवलं. तुम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवली पाहिजे महाराज. आवडलं ना टाळी वाजवली पाहिजे, नाही आवडलं तर वडा लावला पाहिजे. अहो, कोणता टाळी आणि टाळी फक्त कीर्तनातच वाजवता येते, नाही तर जा शिरस्त्यावर वाजून पा. अहो इथं टाळी वाजवली पाहिजे, इथं नाचलं पाहिजे. अहो इथं नाचता नाचता गळला देवाचा पिता.
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
टाळी, हा टाळी वाजवा. इथं नाचलं पाहिजे. लोक डांबरीवर नाचत आहे, जीप काढून. एकच प्राणी पळतो, कोणता रे पोरांनो? जीप काढून कोणता प्राणी पळतो? कुत्रा. तोही एकच महिना. अहो इथं बोललं, इथं नाचलं पाहिजे.